आरक्षणाच्या बद्दलची भूमिका दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांनी मांडली आणि राज्यात आणि केंद्रामध्ये आमचं सरकार निवडून द्या आम्ही दोनही ठिकाणी सरकारमध्ये आलो तर मराठ्यांना आरक्षण देऊ धनगरांना आरक्षण देऊ गोवारी समाजांना आरक्षण देऊ अशा पद्धतीचा त्या काळामध्ये भीमगर्जना केल्यात थोड्या दिवसाचं सरकार नाही दहा वर्षाचं सरकार आज आहे आता पुन्हा तिसऱ्या टर्म मध्ये केंद्रात त्यांचं सरकार आलेलं आहे यांना थांबवलं कोणी मराठा समाजाची दिशाभूल करून ओबीसी समाजाची दिशाभूल करून भटक्या विमुक्त जातीची दिशाभूल करून महाराष्ट्र तोडला जातोय तो आणि म्हणून आम्ही वारंवार सांगतोय की हे शाहू फुले आंबेडकर विचाराचं महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये जी काही सत्तेच्या आधारावर भाजप बदमाशी करते आहे मी तर अनेकदा सांगतो की एकशे पाच आमदार भाजपला पहिल्यांदा या महाराष्ट्रात लोकांनी निवडून दिले काँग्रेसला तर अनेकदा निवडून दिले पण महाराष्ट्राच्या जनतेशी गद्दारी केली नाही यांनी जनतेचा जो मतदानाच्या माध्यमातून जो सन्मान काँग्रेसला मिळाला काँग्रेसनी या महाराष्ट्राला नेहमी देशच पातळीवर नाही तर जगपातळीवर शक्तिशाली बनवण्याचं काम केलं पण भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच आमदार देऊन चुकी केली असं आता महाराष्ट्राच्या जनतेची भावना तयार झालेली आहे आणि हे कसं तरी आपलं टिकवण्यासाठी या पद्धतीचा उद्योग भाजप करते आहे मराठा आंदोलक आमच्याकडे आले निश्चितपणे त्यांचा सन्मान करू आणि आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मान्य लोक आहोत संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या आधारावर मागास समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी काही आरक्षणाच्या व्यवस्था दिल्या गेल्या त्या आरक्षण व्यवस्थेमध्ये मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका आमची स्पष्ट आहे मी तर मी अजून बोलतोय मी फडणवीस सारखा घोषणा नाही करणार मी तुम्हाला सांगतो केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार आलं तर मराठाला आरक्षण आम्ही देऊ धनगरांना आरक्षण आम्ही देऊ गोवाऱ्यांना आरक्षण आम्ही देऊ आदिवासींना आरक्षणची मर्यादा कास्टच्या आरक्षणाची मर्यादा आम्ही वाढवून देऊ परें मी अजून जाहीरपर्यंत सांगतो आणि मी काही हवेत नाही फेकत आहे आमचे नेते राहुल गांधीजींनी जी, जी भूमिका या देशासमोर मांडलेली आहे परवा लोकसभेत त्यांनी भूमिका मांडली तर भाजपवाल्यांनी त्यांना सांगितले की जात नाही ते एक गण्याची गोष्ट करते देशाच्या ओबीसी समाजाचा भटक्या विमुक्त जातीची कास्ट आणि आदिवासींची लढाई लढणाऱ्या राहुल गांधींचा हे जात विचारतात पर्यायनं या बहुजनांचा अपमान भाजप करते आहे हे देशातली लोक बघत आणि म्हणून काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे ज्या आले त्यांचं आम्ही स्वागत करू त्यांना आम्ही त्यांचं उत्तर देऊ त्यांना आम्ही न्याय प्रक्रियेमध्ये आरक्षण प्रक्रियेमध्ये ते यावेत त्याच्यामध्ये कोणाचंही दुमत नाही पण त्याला मार्ग काढला पाहिजे आपसात म्हणून या मंत्रिमंडळामधले अर्धे मंत्री ओबीसी आरक्षणामध्ये अर्ध मंत्री मराठा आरक्षणामध्ये काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये या मंत्रिमंडळामध्ये राज्याच्याच एकमत नाही तर हे कोणाला नाही देणार आहे आणि म्हणून यांची नियत जी आहे ही समाजासमाजामध्ये भांडणं लावून सत्ता कशी करता येईल जे इंग्रज करत होते त्या पद्धतीनं भाजप महाराष्ट्रामध्ये राजकारणाची परिपाटी करता करताय असं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं